नमस्कार, मी सुरेखा. तुम्हाला सर्वांना माझा प्रेमपूर्वक नमस्कार. आजचा आपला व्हिडिओ जो आहे तो खास आहे, विशेष आहे. आषाढी वारी निमित्त तुमच्या सर्वांसोबत आम्ही गप्पा करण्यासाठी आलेलो आहोत.
नमस्कार, मी प्रियांका. तुम्हा सर्वांना आषाढी वारीच्या खूप खूप शुभेच्छा. काही वर्षांपूर्वी आईने आषाढी वारी केली होती, तर मला असं वाटतं की तिने ते अनुभव सगळ्यांसोबत शेअर करावे. आपण तिला आज काही गमतीदार प्रश्न विचारणार आहोत, तिचे वारीतले खास अनुभव विचारणार आहोत, किंवा काही टिप्स मिळतील का वारीत जाण्यापूर्वी, किंवा वारीला का जावं, असे काही बरेच प्रश्न आहेत माझ्या मनात. चला तर विचारूयात तिला.
मला वाटतं आपण 2016ला गेलो होतो ना वारीला?
हो, 2016 साली वारी केली.
आणि ते तुझं डिग्रीचं लास्ट इयर होतं, शेवटच्या वर्षाला होती.
हो, डिग्रीचं लास्ट इयर होतं आणि माझं ऑफर लेटर माझ्या हातात होतं. त्यामुळे आम्ही त्या आनंदात किंवा असं देवाच्या कृतज्ञतेपोटी आम्ही ती वारी करायचा निर्णय घेतला होता. होय. मी वारीचा पहिला किंवा एक टप्पा केला होता म्हणता येईल, पुणे ते सासवड, आणि माझ्या आईने पूर्ण वारी केली होती त्या वर्षी. तुझा वारीचा अनुभव सांग, किंवा तुला वारीला का जावंसं वाटलं होतं?
मी भजनाचा क्लास लावला आणि मंदिरांमध्ये आमची भजनं चालायची. तर साहजिकच त्या वातावरणामध्ये मी राहायला लागली. मला वारी ही खरं म्हणजे आवडतच नव्हती. वारीला जाणाऱ्या लोकांना मी नावं ठेवायची. आणि झाले वारीचे दिवस आले, प्रत्येक जण वारीला असं आनंदाने तयारी करायला लागल्या. माझ्या सगळ्या ज्या मैत्रिणी होत्या ना, त्या अशा आनंदाने वारीच्या चर्चा, वारीची तयारी एकमेकींना विचारायच्या, झाली का वारीची तयारी? आणि मला पण म्हणायच्या, चल ग वारीला यंदा, चल वारीला. सतत मी चिंतन करायला लागली पंढरपूरचं. आणि ह्या चिंतनामध्ये काय झालं, रात्रंदिवस तो ध्यास लागला मला. आणि त्या ध्यासामध्ये न कळत माझी ओढ वाढत गेली हे माझं मलाच कळालं नाही. आणि म्हणून मी आळंदी ते पुण्यापर्यंत चालत गेली. तर पण तो जो अनुभव होता ना, तो इतका सुंदर होता अनुभव. मी ज्यावेळेस गेली आळंदीच्या रोडला, देहू रोड जो आहे आळंदी जवळचा, तिथे मी माऊलींच्या पालखीला गाठलं. आणि इतकं सुंदर वातावरण होतं, वरती असा पाऊस पडत होता, बारीक बुरबुर होती पावसाची, खाली काळा डांबरी रस्ता जो होता तो भिजलेला होता आणि पांढरे शुभ्र कपडे घातलेले वारकरी, अशी त्यांची अशी लाईनच होती पांढऱ्या शुभ्र कपड्यांमध्ये. आणि लांबूनच मला ना तो टाळांचा टन टन आवाज जो येत होता ना, तो एका सुरामध्ये होता तो आवाज. आणि त्या टाळांच्या ध्वनीमधून माऊली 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 असा आवाज निघत होता. आणि तो रथ सुद्धा असा झुलत येत होता ना, त्या रथाला लावलेली फुलांची झुंबरं आणि माळा, आहा हा, ते जे आगमन मी पाहिलं ना माऊलींचं, माझ्या अंगावर अक्षरशः काटे आले आणि मी सगळं देहभान विसरून गेली. तर मला खूप डोळे भरून आले आणि माझा मीपणा तिथेच गळून पडला.
आपण 2 दिवस पुण्यात मुक्काम होता पालखीचा आणि मग आपण हडपसर ते सासवड जायचा नाही, आम्ही हडपसर ते सासवड नव्हतो करणार.
हो.
आम्ही एखाद तास आम्ही म्हटलं चालून येऊ, पालखीचं दर्शन घेऊ, वारीचा अनुभव घेऊ थोडा.
हो.
पण एकदा वारीत गेल्यावर माऊलीच तुम्हाला ती वारी घडवतात असं आमचा अनुभव होता. आम्ही दिवे घाट चढलो, आम्ही सासवडपर्यंत गेलो, तो अविस्मरणीय अनुभवच होता. तोही तुम्ही आईच्या शब्दात ऐकाल. आम्ही मुंढव्यापासून सकाळी 6:30 वाजता चालायला सुरुवात केली. मुंढवा टू हडपसर गेलो. हडपसरच्या ब्रिज खाली आम्ही पाहिलं एवढी लोकांची पांढऱ्या शुभ्र कपड्यातली लोकांची तुडुंब गर्दी. गर्दी नव्हती, ती लाट होती म्हणता येईल. आणि माऊली माऊली गजर चालू होता सगळीकडे, टाळ्यांचा गजर चालू होता, नामस्मरण चालू होतं, काही जणांनी फेर धरले होते, छोटे छोटे पालखीचे लोक आपापल्या ग्रुपने आले होते, त्यांचेही सोहळे वेगळे चालू होते, दिंड्या चालू होत्या.
दिंड्या.
बरोबर. आणि सगळेजण माऊलींची आणि तुकोबांची पालखी येण्याची वाट बघत होते.
हट्ट होता की मम्मी मला माऊलींची पालखी पाहायची, कारण आदल्या दिवशीचा जो मी अनुभव घरी येऊन सांगितला ना, त्याने काय झालं, मुलांनाही पाहावंसं वाटलं. माऊलींचा तो रथ आणि ती सगळी वारकरी मंडळी तिलाही पाहावीशी वाटली. ती म्हणाली जायचं. असं ठरवलं होतं की अर्ध्यापर्यंत जायचं आणि मागे यायचं. पण ती गर्दीत आपण एकदा सामील झालो ना की हिच्या अंगात काय जो उत्साह आला आणि काही ओळखीच्या दिंड्या सुद्धा तिथे आम्हाला भेटल्या. तर त्या दिंड्यांमध्ये आम्ही सहभागी झालो आणि हिने जे फुगड्या घालायला सुरुवात केली आणि माऊली माऊली भजन टाळ्या वाजवत ही जी निघाली, तर असं मग म्हणाली की नाही मग मी घाट चढायचाच. मग मलाही बरं वाटलं, चला मुलीला जर आवड आहे एवढी आवड, तर आपण तिच्यासाठी आपणही थोडा त्रास काढूया. मला असं वाटलं माझ्याच्याने होईल की नाही, पण तिथे अनुभव आला की करणारे आपण कोणीच नाही होती. आणि तो घाट आम्ही पार केला. तर घाटातलं जे दृश्य होतं ना, तेही अतिशय सुंदर होतं.
हो, म्हणजे घाटात गेल्यावर
ते
वरती कॅमेरा घेऊन बसलेली पण लोक आपल्याला भेटतात दिवे घाटात. काही न्यूज चॅनलवाले असतात.
हम्म.
आजूबाजूच्या गावातून आलेले लोक बसलेले होते.
हम्म.
आणि घाटात वर चढल्यावर मागची जी नागमोडी वळणं आहेत घाटातली, तिथे तुम्हाला जी ती पांढरी वारकरी दिसतात चालणारी आणि तो गजर जो घाटात ऐकू येतो, तो प्रत्यक्षात तिथे जाऊन पाहण्यासारखा क्षण आहे ऍक्च्युली.
हो. हा. हो.
ते आणि माझ्या माऊलीमुळे माझी ती वारी झाली असं मला म्हणता येईल.
आ-
वारीचं एखादं रुटीन सांगता येईल तुला की सकाळी तुम्ही किती वाजता उठायचे?
हम्म.
नाश्त्याची सोय कशी होती?
हम्म.
आंघोळीची कशी होती? मी असं ऐकलंय की तू पाण्याच्या टँकर खाली तुमच्या आंघोळ्या व्हायच्या.
हो.
तुम्ही बॅग कसे कॅरी करायचे? जे दिवसभर तुम्हाला एवढे एवढे किलोमीटर चालायचे, तुम्ही बॅग कसे ठेवायचे?
हम्म.
बॅग सुरक्षित कशी राहायची तुमची? पैसे कसे ठेवायचे?
हो.
तसं एक सकाळपासून रात्रीपर्यंतचा रुटीन.
हो. ते सगळं नियोजन कसं असतं, आपण जो बिछाना तयार करतो ना, एक बॅग असते आणि एक बिछाना वेगळा असतो. तर आपल्याला तो कागदी बिछाना बनवायला लागतो. त्याच्या कागदी बिछाण्यामध्ये म्हणजे प्लास्टिकचा बिछाना असतो आणि त्याच्यामध्ये आपलं एक पातळशी चादर आणि वरून एखादी पातळशी चादर असं घ्यायचं असतं आणि ते लपेटून दोरीने बांधायचं असतं. बॅग वेगळी असते आपली कपड्यांची, दोन्हींवर आपण नाव टाकायचं असतं. बरं, 3:30ला आम्ही उठायचो.
हम्म.
3:30ला उठून टँकर खाली आम्ही आंघोळीला जायचो.
थंड पाण्याने.
थंड थंड पाणी असायचं टँकरचं. दोन टँकर उभे असायचे. इकडच्या म्हणजे इकडे दोन टँकर, इकडे दोन टँकर. पाण्याची सगळी सोय व्यवस्थित अगदी. मग इकडच्या टँकरला पुरुष लोक आंघोळ करायचे, इकडच्या टँकरला महिला आंघोळ करायच्या. आणि 3:30 4चा 4लाच आंघोळ्या सुरू व्हायच्या. आणि अंधार असल्यामुळे तिथे काय कोणी कोण आहे ते काही दिसत नव्हतं. मग आम्ही कसं जायचो, एक प्लास्टिकचा कागद घ्यायचो. एक तर पावसाचे दिवस असतात आणि त्या टँकरमध्ये सगळेजण तिथे खाली आंघोळ करतात, तर धोधो पाण्याची नदी वाहत असते, सगळा चिखल असतो.
हम्म. हम्म.
मग आपली कपडे अंधारात कुठे ठेवायची? मग एक प्लास्टिकचा कागद घेऊन जायचो. आंघोळ सगळ्यांच्या आंघोळ्यांना 5 वाजेपर्यंत झाल्याच पाहिजे. 5 वाजेपर्यंत सगळ्यांनी आंघोळ करून आपला बिछाना सगळा आवरून त्या ट्रकमध्ये टाकायचा असतो.
हम्म.
सगळे ट्रक ना पहाटे 5ला तिथून निघतात. मग 5 वाजता आपल्या आंघोळ करून, कपडे धुवून आणि बिछाना गुंडाळून त्या टँकर ट्रकवाल्यांना आपण सुपूर्द करायला लागतं आपलं सामान.
अच्छा, मग प्रत्येक दिंडीचा एक ट्रक असं.
मग हो हो, प्रत्येक दिंडीचा सामानाचा एक ट्रक वेगळा, पाण्याचे ट्रक वेगळे, जेवणाच्या साहित्यांचे ट्रक वेगळे, तर आणि औषधोपचारांचे गाड्या गाड्या वेगळ्या.
अच्छा.
अशा खूप गाड्यांचा लवाजमा प्रत्येक दिंडीसोबत असतो. ते तंबू सुद्धा आपणच खोलायचे आणि आपणच ते तंबू सगळ्यांनी एकमेकांना मदत करून ते त्या ट्रकमध्ये टाकून द्यायचे. आणि आपण 6 वाजता तिथे यायचं रोडवर.
मी असं ऐकलं की दिंडीतले लोकच जेवण बनवतात आणि
हो. सगळ्या महिला आणि पुरुष आळीपाळीने स्वयंपाकाला मदत करतात. काही जण अशी असतात की ज्यांना चालायचा त्रास होतो, चालणं जमत नाही, तर ती लोक त्यांना वारीला जायचंच असतं. मग ती लोक काय करतात, स्वयंपाकाची सेवा घेतात.
हम्म.
मग पुढे जाऊन ते स्वयंपाक करतात पुढे जाऊन.
हम्म. ट्रक सोबत पुढे जाऊन स्वयंपाकाची सोय करतात.
हम्म. हा, मग आणि काही बायका
हम्म.
चालणाऱ्या बायका सुद्धा जातात पुढे आणि त्यांना चपात्या लाटायला, भाजायला, पीठ मळायला, असं सगळेजण एकमेकांना मदत करतात.
हम्म. आजकाल लोकांना बऱ्याच सोयी सुविधांची सवय झाली असं मी म्हणेन, फिरायला जाताना वगैरे सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत अगदी हाकेच्या अंतरावर, पण वारीत तसं नाही आहे.
हम्म.
तर तुझ्या अनुभवावरनं तू काय सल्ले देशील किंवा आमच्या पिढीला काय सांगशील की सोबत जाताना काय काळजी घ्यावी किंवा काय इक्विपमेंट आम्ही जवळ ठेवले पाहिजेत? स्पेशली मला वाटतं मुलींसाठी अजून काळजी घेण्यासारख्या बऱ्याच गोष्टी असतील.
हम्म.
तर त्याबद्दल काय सांगशील?
पहिलं तर सांगायचं म्हणजे तुम्हाला तरुण पिढीला, मुलांना सगळ्या सुखसोयी सुविधा इथे सगळं तुम्हाला अवेलेबल असतं.
हम्म.
त्यामुळे वारीत तुम्हाला थोडंसं ते जाणवणार की आपल्याला काहीतरी कमतरता पडते आहे काही गोष्टींची. ग्रुपमध्ये तुम्ही जाल तर बेस्ट, उत्तम राहील.
हम्म.
आणि महत्वाचं म्हणजे कपडे जेवढे कमी नेता येतील ना तेवढे कमी घेऊन जायचे. हा, ही मोठी गंमत आहे. साधी सिंपल कपडे घेऊन जायची, जी सुटसुटीत असतील, जे तुम्हाला चालताना सुटेबल वाटतील.
हम्म.
सोबत एक टॉर्च ठेवावी. मोबाईलची बॅटरी, चार्जर जे असतं, पॉवर बँक, ती असावी सोबत.
पॉवर बँक. हा. हम्म.
आणि पैसे सोबत असावेच लागतात कारण आणि तेही सुट्टे पैसे असावे लागतात. तिथे तुम्हाला प्रत्येक वेळेस तुम्ही गुगल पे ने, फोन पे ने पे पे करू शकत नाही, कारण आपल्याला तिथे फार सिंपल गोष्टी लागतात. म्हणजे पाण्याची बाटली म्हणा किंवा एखादं चिक्कीचं पाकिट किंवा बिस्किटचा एखादा पुडा, म्हणजे 10-20च्या नोटा लागतात. तर ते तुम्ही जास्तीत जास्त प्रमाणात सुट्ट्या पैशांचा स्टॉक जवळ ठेवायला हवा.
सुटे पैसे घ्यावे.
आणि जी बॅग आहे ती तुम्ही सॅग वापरत असाल तर चांगलंच आहे. सॅग वापरा किंवा ती वारकऱ्यांची जी पिशवी येते, झोळी, ती पण उत्तम आहे वारीसाठी.
हम्म. हम्म. संपूर्ण वारीत तुला कुठे असं असुरक्षितता जाणवली?
नाही, अजिबात नाही जाणवली असुरक्षितता, कारण एवढी अफाट गर्दी आहे ना.
रात्रीचं सुद्धा काहीच भीती वाटत नाही, कारण 24 तास आपल्या बाजूला सगळे वारकरीच वारकरी असतात. कुठे आपल्याला सामसूम जागेमध्ये जाण्याचा प्रश्नच येत नाही.
हम्म.
असुरक्षितता वाटली नाही, कुठल्या खाण्याच्या गोष्टीसाठी तारांबळ नाही. अगदी इतकं सुंदर नियोजन आहे ना. आणि त्यातल्या त्यात माऊलींच्या पालखींचं नियोजन तर इतकं सुंदर आहे ना की पुढे एक दांडी असते, तो रखवालदार असतो पुढे चालणारा, त्याच्या हातामध्ये मोठी काठी असते, त्याला रंगीत फुगे किंवा झेंडा लावलेला असतो आणि आपल्या दिंडीचा क्रमांक लावलेला असतो. ती काठी खूप उंच असते, त्याच्यामुळे आपण कुठे हरवलो तरी आपण ती आपली काठीवाला तो माणूस आपल्याला बरोबर सापडतो.
हम्म. हम्म. हम्म.
तर त्याच्यामुळे हरवण्याचाही प्रश्न येत नाही. दुसरी गोष्ट की ते इतके स्पीडने चालतात ना माऊलींच्या पालखी, आपल्याला दिवे घाटापर्यंत आपण एक रमत गमत असतो, पण खरी पालखी सुरुवात होते ना दिंडी ती दिवे घाटाच्या पुढे. तर ती त्यावेळेस ते इतकं रोजचे 30 किलोमीटर 25 किलोमीटर अंतर कापायचं असतं, तर ते मात्र ते कंटिन्यू स्पीडने चालत असतात. तर तो एक स्पीड आपल्याला मेंटेन करावा लागतो. शिवाय ते म्हणजे तो काठीवाला माणूस सगळ्यांच्या पुढे असतो, ज्याच्या हातात आपली दिंडी क्रमांक नंबर प्लेट असतो वरती लावलेला, त्याच्या मागे जे ओरिजिनल वारकरी आहेत ते असतात टाळ घेऊन, त्यांचा सतत काकडा भजन चालू असतं आणि त्यांच्यामध्ये एक पखवाजवाला असतो, तो त्यांना साथ करत असतो आणि त्याच्या मागे महिला असतात त्यांच्या मागे, मग ती तुळस घेतलेल्या महिला, विणेकरी आणि तुळस हे एका असतात मागे टाळकऱ्यांच्या, आणि त्यांच्या मागे बाकीच्या महिला चालत असतात.
हम्म. वेणेकरी असतात.
बरं, माऊलींच्या दिंडीला शिस्त इतकी चांगली आहे ना की आज जो माणूस माझ्या मागे आणि पुढे चालत असेल ना, तोच माणूस शेवटपर्यंत माझ्या मागे आणि पुढे असणार.
हम्म.
म्हणजे इतकं शिस्तीचं पालन केलं जातं माऊलींच्या दिंडीमध्ये की कोणीही दिवसभरात एकमेकांची जागा बदलत नाही आणि तेवढंच अंतर ठेवतात एकमेकांमध्ये आणि तेवढ्याच अंतराने चालतात. कोणाचा एकमेकांच्या पायाला पाय लागत नाही. इतकं सुंदर. सकाळी 3:30ला आंघोळ्या चालू झाल्याच पाहिजे. 5 वाजता बिछाना आवरून तंबू काढून ट्रक मध्ये गेलाच पाहिजे. इतकं सगळं शिस्तीचं पालन शिकायला मिळतं माऊलींच्या दिंडीमध्ये.
हम्म. हम्म. तुझं या एका वारीने समाधान झालं का?
<laughs> आधी माझं समाधान झालं होतं. एका वारीत मला खूप काही मिळालं, खूप काही मिळालं मला एका वारीमध्ये. पण कसं असतं, ह्या सगळ्या योगायोगाच्या पण गोष्टी असतात. त्याच्यामुळे मला असं वाटतं ही भगवंताची कृपा आणि योगायोग असेल तर वारी होते.
हम्म. तू या वारीमधून काय शिकलीस आणि वारी का करावी, काय सांगशील?
हा, हे खरंच सांगण्यासारखं आहे आणि आजची चर्चा खरं त्यासाठीच आहे की मी या वारीमधून काय शिकली. मी जेव्हा वारीत चालायची ना, तर माझ्या आजूबाजूच्या ज्या खेड्यातल्या सुद्धा बायका माझ्या आजूबाजूने चालत होत्या.
हम्म.
तर वारीच्या बाजूला ना ते काही लोक दानधर्म करण्यासाठी येतात ना, बिस्किटचे पुडे वाटतात, चिक्कीचे पुडे, कोणी खूप काय काय केळं, फळं आणि खूप चांगल्या चांगल्या गोष्टी वाटतात.
हम्म.
पण मला कधी जावंसं वाटलं नाही की अरे का जायचं, आपल्याला दोन टाइम वारीतून सगळी सोय आहे, दोन टाइम खायला मिळतंय आपल्याला, का जातात ह्या बायका? मला खूप राग यायचा की का जायचं, का लाचार व्हायचं आपण, कशाला जायचं, मला आवडायचंच नाही. पण जसं जसं मी पुढे गेली ना, 2 दिवस, 3 दिवस, 4 दिवस असे टप्पे पार करत गेली ना, तर मला ते अनुभव येत गेले की कधी कधी स्वयंपाकाला उशीर होतो, संध्याकाळच्या स्वयंपाकाला उशीर होतो, कारण तो टप्पा कधी कधी मोठाही असतो, तर तिथे पोहोचायला वगैरे उशीर होतो आणि तर खूप भूक लागायची.
हम्म.
आणि मग काय, आणि कधी कधी दुपारी सुद्धा विसाव्याला उशीर व्हायचा दुपारच्या जेवणाला. मग आम्ही सगळ्या जणी झाडाखाली बसायचो, तर मग मला भूक लागलेली असायची ना, तर ह्या बायकांना तीच बिस्किट मला द्यायचे खायला.
हम्म.
मला एवढी भूक लागलेली असायची ना, मग मी नाईलाजाने ती बिस्किटं घ्यायची, पण खाताना मला असं खजील वाटायचं, अरे आपण मनात यांना किती नाव ठेवलं, कशाला जातात, काय गरज आहे, असं किती नावं ठेवली आणि आज तेच बिस्किट आपण खातो की नाही. मग हळूहळू मला वाटायला लागलं, अरे आपण सुद्धा यांना काहीतरी दिलं पाहिजे. आणि त्यावेळेस कसं असतं, आपण आपली दिंडी सोडून, रस्ता सोडून दुकानांकडे जाऊ शकत नाही विकत घेण्यासाठी.
हम्म. बरोबर.
मग हा झालं काय, मी सुद्धा माझा अहंकार सोडला आणि मी सुद्धा ते वाटणाऱ्या लोकांकडून जाऊन चिवड्याचे पाकिट, बिस्किटाचं पाकिट घ्यायला लागली. आणि मग मी सुद्धा कोणाला नसेल काही खायला, तर मी बऱ्याच जणांकडे नसतं कधी कधी तोंडात टाकण्यासाठी, खाण्यासाठी, मग मी सुद्धा त्यांना ते द्यायला लागली.
हम्म.
कारण ज्यावेळेस असं ज्याला मिळतं ना, त्यावेळेस त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद खूप चांगला वाटतो. तर ते पुण्य त्या देणाऱ्याला नक्कीच जातं. पण म्हणजे
ते असं झालं, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे.
हम्म. हा, तसं ते मग शेवटी आपण वारीमध्ये कोणाला नाव ठेवू शकत नाही, कारण ज्यावेळेस आपण एखाद्या गोष्टीला नाव ठेवतो ना, त्यावेळेस तीच गोष्ट आपल्याला करावी लागते. दुसरी गोष्ट अशी की इथे आपल्याला सगळी बाथरूम मध्ये छान आपल्याला सेंटेड साबण लावून आंघोळ करायची, गरम पाणी, गिझरची सोय, पाहिजे तेवढं गरम पाणी घेऊ शकतो, कडी लावून पाहिजे तेवढा वेळ आंघोळ करू शकतो.
हम्म.
म्हणजे खूप असं सुविधा आपल्याला घरामध्ये, नळ नळ आहे, सगळं साहित्य.
हम्म.
पण तिथे गेल्यावर तुला सांगू, तिथे बादली हा प्रकारच मिळत नाही.
हम्म.
मग तू सांग, आंघोळ कशी करायची आणि कपडे कशी धुवायची?
हम्म.
कपडे तर धुवायला लागतात, कपडे धुवायला तर बादली पाहिजेच, कारण ते धुण्यासाठी त्या बादलीत पाणी आणावं लागतं ना, मग कपडे धुणार कशी?
असं बऱ्याच गोष्टी आहेत. शिवाय उभं राहून आंघोळ करायची ना, सुरुवातीला बरं वाटलं, पण नंतर नंतर मी कंटाळली उभं राहून आंघोळ करायला. मग मला घरची आठवण यायची, अरे आपण किती सुखसुविधांमध्ये घरी होतो. गरम पाणी, कधी कधी पाऊस पण पडतो त्यावेळेस पहाटे थंडी वाजते.
हम्म.
मग थंड पाण्याने कंटाळा आला मला. असं वाटायचं कधीतरी आज तरी असं कडक गरम पाणी मिळावं, चालून चालून पाय थकलेत, जड झालेत, मग गरम पाणी मिळालं तर जरा बरं वाटेल. पण गरम पाणी काही मिळत नव्हतं. गपचूप उठायचं, बिछाना आपलं ते कपडे बगलेत मारायचे आणि टँकर खाली जाऊन उभं राहायचं. असं त्या सुखसुविधांपासून खूप लांब वंचित राहतो आपण. शिवाय पहाटे 4लाच आपल्याला केस विंचरून अंधारात अंधारात आपल्याला आरशात सुद्धा आपण नाही चेहरा पाहू शकत.
हम्म.
छोटासा आरसा असतो पण नाही, तर अंधारातच वेणीफणी करायची, सगळं ते पुन्हा ट्रकमध्ये पाठवून द्यायचं 5 वाजता. तर एक ते शिकायला मिळालं की घरी एवढ्या सुविधा सुख असून सुद्धा किती दुःख, छोटी छोटी दुःख मोठी करतो आणि एक वस्तू जरी कमी पडली तर किती आकांड तांडव करतो. आज पाणी नसेल घरात एक दिवस तरी कसं होऊन जातं, एखादी गोष्ट नसेल घरात तरी आपल्याला किती बेचैन होऊन जातं. पर्समध्ये पैसे नसतील तरी किती बेचैन होऊन जातं. पण तिथे पर्समध्ये नोटा जरी नसतील ना आपल्या तरी काहीच वाटत नाही, टेन्शन येत नाही कसल्याच गोष्टीचं.
हम्म.
मग वारीमध्ये हे शिकायला मिळालं की देवाने इतकं भरभरून दिलेलं आहे, आपलं घर सगळ्या सुख सोयी समृद्धीने भरलेलं धनधान्याने आहे, तरी सुद्धा आपण काहीतरी दुःख शोधतो शोधतो आपण.
हम्म.
मग हे
मला असं वाटतं की वारीची ही खासियत आहे, ते रिअलायझेशन होतं तुम्हाला की तुम्ही काहीही न घेता जन्माला आलाय. मग वारीत देव भेटला का तुला? असं म्हणतात की वारीत तुम्हाला पांडुरंग किंवा देवाचा साक्षात्कार होतो, तर तसा काही अनुभव आला?
अनुभव आला. कारण की देव हा मुळातच जाणून घ्यायचा आहे, समजून घ्यायचा आहे, उमजून घ्यायचा आहे. तर हा अनुभव खरंच मला वारीमध्ये आला. तर तुला तर माहिती आहे, आपण दिवे घाटातून आल्यानंतर आपण आजारी पडलो होतो. मी वारीला जाईल की नाही म्हणून मला शंकाच होती. मी डॉक्टरकडे पण, म्हणजे माझा जुना आजार होता काही की जो मी आता इथे सांगू शकत नाही. तर मी डॉक्टरकडे पण गेली आणि औषधं घेतली आणि ती औषधं घेऊन मग मी वारीला गेली. झाडाखाली आम्ही दुपारी जेवल्यानंतर बसलो होतो आणि तो एक म्हातारा माणूस, तोंडात पान होतं, लंगडत लंगडत, त्याची कपडे मळालेली होती, दात वगैरे असे त्याचे गळालेले होते, हालत होते. त्याच्याकडे पाहून विचित्र वाटलं मला. माझ्याकडे वेळ कमी आहे, माझी दिंडी निघाली आहे, तर तुमच्याकडे कागद आणि पेन आहे का?
काही लिहायचं आहे. तर म्हटलं आहे. तर म्हणाला मग काढा कागद आणि पेन आणि मी काय सांगतो ते घेऊन लिहा. तर म्हटलं ठीक आहे. आणि कागद आणि पेन काढला, लिहायला घेतलं. तर त्यांनी डायरेक्ट आयुर्वेदिक औषधं सांगितली झाडपाल्याची. तर मी म्हटलं हो झालं लिहून. तर मी म्हटलं काय हे कोणाला द्यायचंय? मी कागद त्याच्याकडे द्यायला लागली. तर मला म्हणाला ठेवा तुमच्या जवळ, हे तुमच्यासाठी आहे. म्हटलं माझ्यासाठी का? तर म्हणाला तुम्ही दिंडीला यायला निघाले तेव्हा तुम्हाला त्रास झाला होता की नाही असा असा? म्हटलं हो झाला होता. मग हे त्याच्यावरचं औषध आहे. मला इतकं अवाक वाटलं. म्हटलं तुम्हाला कसं कळालं हो दादा मला असा असा आजार आहे? असं समजा की मला पांडुरंगानेच पाठवलं. मी पांडुरंग नाहीये पण मला पांडुरंगाने तुमच्याजवळ पाठवलं असं समजा.
काय छान अनुभव आहे.
एक तरी वारी करा की जेणेकरून तो खूप काही गोष्टी शिकायला मिळतात. आपण स्वावलंबी होतो. आपल्याला सतत स्तुती ऐकायची सवय झालेली असते. तिथे कोणी आपली स्तुती करत नाही. आपली कामं आपल्यालाच करावी लागतात. तिथे मातीवर आपल्याला शेतामध्ये झोपावं लागतं. इथे आपण मऊ बिछाण्यावर झोपतो. तर हे सगळे अनुभव आपल्याला येतात ना, तर आपल्याला आलेल्या नंतर आलेल्या दुःखांचं काही वाटत नाही. प्रत्येकाचा अनुभव हा वेगवेगळा असतो.
तर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना आषाढी वारीच्या खूप खूप शुभेच्छा. या वारीत सगळ्यांच्या इच्छा पांडुरंग चरणी पूर्ण होत हीच सदिच्छा.